या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी एक जुटावं अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावायची आहे. कारण विषय गंभीर तिथं आयुर्वेद खंबीर असं मी नेहमी म्हणजे सांगत असतो बऱ्याच लोकांना. वाताचा त्रास आजकाल बऱ्याच लोकांना भेडसावत असतो. वाताचे वेगवेगळे त्रास बऱ्याच लोकांना होत असतात. वाताचे त्रास म्हणाल तर संधिवात, गुडघेदुखी, कमरदुखी, मानदुखी, पाठदुखी किंवा वाताच्या वेदना, वाताच्या चमका यामुळं माणसं वैतागलेले असतात, त्रासलेले असतात, ग्रस्त असतात. तर या वाताच्या त्रासावरती, वाताच्या वेदनेमुळं मग वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्स वगैरे घेतले जातात. आणि इंजेक्शन्स आपल्याला माहिती आहे की जर सारखं सारखं तुम्हाला तात्पुरता जर आराम मिळत असेल इंजेक्शन घेऊन तर तेवढ्यापुरता आराम मिळून जातो. तर असा प्रकार आहे. तर यातून आम्हाला कायमस्वरूपी बरं होण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही इलाज आहेत का? तर आयुर्वेदामध्ये याबाबत वेगवेगळे उपाय, वेगवेगळे निकष लागू पडतात. तर माझे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही एक 10 ते 12 मिनिटाचा कालावधी आहे, हा कालावधी तुम्ही सर्वांनी नीट व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा, कारण महत्त्वपूर्ण असे उपाय मी नेहमी सांगत असतो. आपल्याला वाताचा त्रास कमी करायचे असतील तर तुम्हाला मी एक लाडू खा असं मी तुम्हाला या ठिकाणी सुचवणार आहे. तुम्ही म्हणताल कुठला लाडू, म्हणजे कुठला लाडू, शेंगदाणा लाडू का? आम्हाला डिंकाचे लाडू खातो आम्ही वाताच्या त्रासावरती, पण शेंगदाणा लाडू खाल्ल्यानंतर वाताचा त्रास कमी होईल का? नाही. उडदाचं लाडू, उडीद म्हणजे कडधान्यामध्ये एक शक्तिवर्धक द्रव्य कुठलं तर उडदाचं. उडीद हे अत्यंत शक्तिवर्धक असं द्रव्य आहे, ताकद देणारं द्रव्य आहे, बल देणारं द्रव्य आहे. आणि उडदाचे लाडू ज्यांना शारीरिक कमजोरी आहे, अशक्तपणा आहे, थकवा आहे, त्यांच्यासाठी हे उडदाचे लाडू अतिशय गुणकारी, अतिशय प्रभावी म्हणून रामबाण काम करत असतात. या उडदाच्या लाडूची काही गंमत तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. कशा पद्धतीने करायचं ते तुम्ही नीट जाणून घ्या. टिकून राहा 3-4 मिनिटं किमान, म्हणजे तुम्हाला प्रोसेस तरी कळेल. नंतर मग म्हणतात कशी काय उडदाचं लाडू केलं. किंवा उडदाचे वडे पण करण्याची पद्धत आहे. या उडदाचे लाडू, उडदाचे वडे करण्याची पद्धत तुम्हाला मी सांगतो. साधारण एक 30 ते 40 ग्रॅम उडीद आपण रात्री पाण्यात भिजत ठेवायचे. रात्री पाण्यात नीट भिजत ठेवल्यामुळं नंतर मग सकाळी त्यात थोडी चिमटीभर मिरी टाका, चिमटीभर मिरी टाका, त्यात सैंधव मीठ टाका, सैंधा नमक, थोडंसं आलं टाकायचं आणि हिंग टाकायचं आणि डाळ वाटायची. वाटून नंतर मग बारीक असं आपण उडदाचं वडे कसे करतो, म्हणजे आपण काय म्हणतो आपण त्याला, उडीद वडे, उडीद वडे, तर तशा पद्धतीने घरी तयार केलेले एक छोटेसे वडे, बारीक बारीक छोटेसे, आणि पण ते तेलामध्ये नाही तळायचे.
त्याला एकच अट आहे, ते तुपात तळायचे, घरगुती तुपात, आपल्या घरच्या तुपामध्ये ते तळायचे. मग घरच्या तुपात तळले आणि मग हे वडे जर तुम्ही सेवन करताय, वाताच्या त्रासावरती याच्यासारखं जुलमी, याच्यासारखं पक्का औषध नाही. माझ्या बऱ्याच पेशंटला मी हे औषध तयार करायला सांगत असतो. उडदाचे तुपात तळलेले वडे हे अतिशय श्रेष्ठ, अतिशय गुणकारी, लाभदायी ठाम करत असतात. आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही जर उडदाचे वडे त्यांना सांगताल, शेअर करताल, ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी अतिशय गुणकारी, अतिशय प्रभावी आणि रामबाण तुम्हाला काम करते. त्याचं तोंड वाकडं असेल बघा, अशी काही लोक तोंड वाकडे असतात, असे तोंड वाकडा असतो, अधीर्थ म्हणतात त्याला. असं काय काय लोक असं म्हणजे पक्षाघात, पॅरालिसिस म्हणतो, एका बाजूला असं पॅरालिसिस ह्या बाजूला असतो, काही लोक ह्या बाजूला असतो, तोंड वाकडा असतो. दुर्दैवाची गोष्ट अशी असते, वाईट वाटतं अशा माणसांना बघितलं की तोंड वाकडे असतात, त्याला अधीर्थ. आणि डोळ्या पण थोडा फडफड करतो असा, हा जो काही भाग आहे हा पण थोडासा असा हलत असतो, नीट काम करत नाही, शरीर नीट काम करत नाही, याला अधीर्थ पॅरालिसिसचा जो प्रकार आहे तर या अधीर्थ असं म्हणतात. या अधीर्थावरती अतिशय गुणकारी हे उडदाचे लाडू ठरलेले आहेत. सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांनी याचा फायदा घ्या. आता मी तुम्हाला उडदाचे लाडू करण्याची पद्धत सांगतो. हे उडदाचे वडे झाले. तशाच पद्धतीने उडीद घ्या, उडदाचे डाळ आपण माहिती आहे सगळ्यांना, उडदाची डाळ आपल्या घरच्या तुपामध्ये तळायची. घरच्या तुपात तळून नंतर छोटे छोटे असे बारीक वडे साखरेच्या पाकामध्ये तुपात तळल्यानंतर थोडीशी स्मित साखरेचा पाक झाला पाहिजे, चांगल्या ठिकाणी भाजायचं, तुपात तळायचं उडदाचे वडे. उडीद तुपात तळल्यामुळं नंतर मग असे थोडीशी साखरेचा पाक तयार करून हे छोटे छोटे लाडू तयार करायचे. आपले डिंकाचे लाडू आपण कसे करतो तशा पद्धतीने छोटे छोटे लाडू आपण जर सेवन करताय, खाताय, तुमच्या शरीरामध्ये ताकद येईल, तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा येईल, तुमच्या शरीरामध्ये नवचैतन्य येईल. अवश्य सर्वांनी हा प्रयोग करून घ्या. अतिशय गुणकारी, अतिशय लाभदायक असे उडदाचे वडे आहेत. सर्वांनी याचा अवश्य छान पद्धतीने फायदा घ्यावा. उडदाचं आयुर्वेदामध्ये अतिशय गुणकारी महत्त्व आहे. उडदापासून महामाश तेल नावाचे तेल तयार केलं जातं. माश तेल किंवा महामाश तेल हे बाजारामध्ये सुद्धा विकत मिळतं. ज्यांना आमवाताचा त्रास आहे, आमवात आपण माहिती आहे आपल्याला, आमवात म्हणजे असे बारीक बारीक जे काही सांधे आहेत बघा, आता हा सांधा आहे, हा सांधा आहे, या ठिकाणी सूज असते, वेदना असते आणि कुठल्याही प्रकारचं तेल लावलं आपण जर तेल लावलं तर दुखतं खूप. साधं नारायण तेल लावलं किंवा कुठलं तेल लावलं दुखतं खूप, सूज, म्हणजे तेल सहन होत नाही. जनरली असा संकेत आहे की वाताच्या त्रासावरती, वाताच्या विकारावरती तेल लावलं की माणसाला बरं वाटतं, परंतु या त्रासामध्ये, या लक्षणामध्ये उडदाचा पासून तयार केलेलं महामाश तेल हे अतिशय गुणकारी, अतिशय प्रभावी, अतिशय रामबाण म्हणून काम करत असतं. तर हे महामाश तेल तुम्ही बाजारामध्ये तुम्ही सहज उपलब्ध होऊन जाईल, त्याचा तुम्ही छान पद्धतीने फायदा घ्या. हे उडदाचे लाडू मग किती सेवन करायचे? उडदाचे लाडू सेवन करण्याची एक पद्धत आहे. उडद हे पचायला अतिशय जड असतं, अतिशय जड असतं, त्यामुळे उडीद खूप मोठ्या प्रमाणात जर खाल्लं तर पोट दुखेल, पोट गच्च गच्च होईल, शौचाला सुद्धा त्रास होऊ शकतो. उडदाचे लाडू किती खायचे? उडदाचे लाडू पचतील त्याप्रमाणे खायचे. छोटे छोटे जर एक बारीक बारीक लाडू केले, सकाळी एक संध्याकाळी एक खाताय, त्रास, वाताचे त्रास, ज्यांना संधिवात आहे, गुडघेदुखीची झीज झालेली आहे, गुडघ्यामध्ये झीज झालेली आहे, ऑपरेशन सांगितलेलं आहे, अशा लोकांना तुम्ही हे उडदाचे लाडू खायला द्या, त्यांना छान पद्धतीने फायदा हा 100% होणार आहे. अतिशय प्रभावी उडदाचे लाडू असतात. या उडदाच्या पालाचा सुद्धा वापर वेगवेगळ्या त्रासामध्ये करतात. आता बघा, एखाद्या गाईचं दूध म्हणजे जनरली असं संकेत आहे, असं सांगितलं जातं की आजही बघा ज्यांना म्हणजे मुलबाळ नाही, ज्यांना मुलबाळ नाही, स्पर्म काउंटमध्ये अडचण आहे, स्पर्म काउंट, मोटिलिटी, शुक्राणूची कमतरता आहे, शुक्राणूची त्रास आहे, तर अशांना काय एक उपाय सांगतो मी तुम्हाला, हा ग्रंथात सांगितलेला उपाय. अशांना काय करायचं की उडदाची जी काय पानं असतात, ते उडदाची पानं अशा गायींना खाऊ घालायचं. अशा गायींना उडदाची पानं खायला द्यायची आणि मग हे उडदाची पानं खाल्ल्यामुळं त्या गायी धष्टपुष्ट होतात. उडदाच्या पानं खाल्ल्यामुळं दुधाला चांगल्या पद्धतीने कस येतो आणि हे दूध, त्याच्यामध्ये थोडंसं तूप, त्याच्यामध्ये थोडी खडीसाखर टाकून सकाळ संध्याकाळ ज्यांना शुक्राणूची कमतरता आहे, स्पर्म काउंट, मोटिलिटी, स्पर्म काउंटची अडचण आहे, अशांना जर तुम्ही दिलीत त्या दादाला, त्या पुरुषाला, तर तुमचे स्पर्म काउंटचे जे काही वेगवेगळे इश्यू असतात, पससेल्स असतो स्पर्म काउंटमध्ये किंवा स्पर्म काउंटमध्ये मोटिलिटी कमी असते, हालचाल कमी असते, फर्स्ट आवरमध्ये, सेकंड आवरमध्ये हालचाल वाढायला, मोटिलिटी वाढायला, मुलबाळ राहायला या साध्या सोप्या उपायानं मदत असते. हा गावाकडच्या मंडळींना मी हा प्रयोग सांगत असतो, ज्यांच्याकडे गाई आहे, ज्यांच्याकडे उडदाचा पाला आहे, त्यांना मी सांगत असतो आणि काही लोकांना त्याचा अत्यंत चमत्कारिक असा आराम पडलेला आहे, फायदा होत असतो. उडीद हे कडधान्य शक्तिवर्धक म्हणून पहिल्यापासून खाल्लं जातं. आता ज्यांना शारीरिक कमजोरी आहे त्यांनी उडदाचा कशा पद्धतीने वापर करून घ्यायचा याविषयीचं विवेचन करून मी डायरेक्ट उपाय सांगत असतो. मी तुम्हाला पाल्हाळ वगैरे काय लावत नाही, त्यामुळं माझे जे काय व्हिडिओ आहे ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावेच पाहावेत, कारण आजकाल बघा, निकला पहाड नाही खोदा पहाड निकला चुहा, म्हणजे भरपूर काही सांगतात आणि एखादा उपाय सांगतात. अशाही म्हणजे 15 मिनिटाचा व्हिडिओ बघेल तेव्हा एखादा उपाय सांगितलेला असतो. मी बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. तर असो, तुम्हाला वेगवेगळ्या त्रासावरती या उडदाचा वापर छान पद्धतीने करून घ्या. कमजोरीसाठी उडदाचं घुटं करण्याची पद्धत आहे. आपलं भात आणि उडदाचं घुटं काही विशेषतः म्हणजे शहरातील लोकांना लक्षात येईल नाही येईल, परंतु आजही गावाकडं म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा यामध्ये उडदाचं घुटं तयार करण्याची पद्धत आहे. हे उडदाचं घुटं आणि भात आणि खायचं, वरती दूध प्यायचं, यानं शारीरिक कमजोरी, शारीरिक आजकाल लोकांना सेक्शुअलच्या समस्या बऱ्याच असतात, त्या समस्या सुटायला या साध्या सोप्या सरळ सुलभ उपायानं मदत होते. आयुर्वेदामध्ये चरक संहिता नावाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये सुद्धा या प्रयोगाचं वर्णन छान पद्धतीने केलेलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा छान पद्धतीने फायदा नक्कीच होईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही